नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सर्व मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेला आहे. जसं मी तुम्हाला कृष्ण कमळाच्या फुलाचं महत्त्व सांगितलं होतं, त्याचप्रमाणे मी तुम्हाला आज तुळशी वृंदावनाचं सांगणार आहे की वृंदेचे वृंदावन कसं काय झालेलं आहे आणि तुळशीचं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आयुर्वेदात जेवढं महत्त्व आहे तिचं तेवढंच घरामध्ये पण आहे. तुळशीच्या खाली साक्षात लक्ष्मीचा वास असतो म्हणते आणि लक्ष्मीचा वास असतो. तर प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचं हे रोपटं आहेच. कुंडीत वृंदावनामध्ये म्हणा किंवा कुठल्या तुम्ही कशातही लावता ते, त्याचा काही हे नाही आहे, पण प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचं रोपटं हे लावलंच जाते मैत्रिणींनो. तर चला आता वृंदेची वृंदावन कसं झालं त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आता कार्तिक महिना आहे, तर कार्तिक महिन्यामध्ये ही माहिती तुम्हाला मिळालीच पाहिजे. मला पण ही माहिती दुसरीकडून मिळालेली आहे मैत्रिणींनो. माहिती देताना आधी आपले जे पूर्वज असतात त्यांचीच आपण ऐकून माहिती समोरच्याही सांगत असतो. तर यामध्ये पण काही चुकलं वगैरे असेल तर आताच सांगते मी कहाणी सुरू करायच्या आधी की मला माफ करा. जर मला जेवढी माहिती आहे मी तेवढी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असते नेहमी. तर आता कार्तिक मास असल्यामुळे मला ही माहिती तुम्हाला सांगावीशी वाटली, वृंदेचे वृंदावन कसं झालं, त्यासाठी तुम्हाला आता ही आज कथा सांगणार आहे. बहुतेक मैत्रिणींना आवडेल आणि कोणाकोणाला आवडणार पण नाही. तर चला मग आज तुम्हाला मी कथा सांगते कशी आहे ते, वृंदेची वृंदा कशी झाली. बघा मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला सांगत आहे वृंदावनाची कथा की प्रत्येक हिंदू धर्मामध्ये वृंदावन आपल्या अंगणामध्ये असतेच. तर त्याचं कारण काय आहे? पंढरपुरामध्ये वृंदावन नावाची एक मुलगी राहत होती. तर तिच्या भविष्यामध्ये लिहिलेलं होतं, तिचं भविष्य असं लिहिलेलं होतं की तिला नवरा मिळणार नाही, हे तिचं भविष्य लिहिलेलं होतं. तर तिच्या घरच्यांनी पण तिला तिचा विवाह होणार नाही, तिचं भविष्य लिहिलेलं होतं, नवरा मिळणार नाही, विवाह होणार नाही. तर तिच्या घरच्यांनी पण तिला वाऱ्यावर सोडलेलं होतं मैत्रिणींनो. तर ती पांडुरंगाच्या आश्रयाच्या खाली आली. तर पांडुरंगाने तिला वचन दिलं की मी तुझ्याशी लग्न करीन, मी तुझ्याशी लग्न करीन असं लग्न दिलं. पण याची मत्स्यता वाटली रुक्मिणी मातेला की तिला वचन दिल्यामुळे याची मत्स्यता रुक्मिणी मातेला वाटली. तर त्या वृंदेने स्वतः असं समर्पण केलं धरणी मातेला, असं तिनं सांगितलं की धरणी माता, आता मला या जगात कोणीच म्हणजे आई वडील पण नाही आणि देव पण मला स्वीकारायला तयार नाही, तर या जगामध्ये तूच मला तुझ्यामध्ये सामावून घे. तर ती ज्या वेळेस धरणी माते विठुरायाने तिला वचन दिलेलं असते आणि धरणी मातेमध्ये ती जाण्याची तयारी असते, त्याच वेळेस विठुराया तिथे साक्षात्कार होऊन विठुराया तिथे प्रगट होतात. विठुरायाला ती गोष्ट समजते. तर ती गडद होतानाच विठुराया तिचे केस जे आहे ते हातात पकडतात. तर ते केस न हाती येता मैत्रिणींनो तिच्या हातामध्ये मंजिऱ्या आणि काही तुळशीची पाने येतात. तर मंजिऱ्या आणि तुळशीची पाने येतात. तर त्यानंतर विठुराया जो त्यांनी तिला वचन दिलेलं असते, तर तेव्हा पण ते तिला वचन देतात की आपली तू आता गडद झालेली आहे, आता याच्यावर तर काही उपाय नाही आहे, पण त्या मंजिऱ्यावरून माझ्या प्रत्येक पूजेमध्ये तुझं महत्त्व राहील. जशा माझं जे आधीचं रूप आहे, जे विष्णू भगवानांचं रूप आहे, तर त्या प्राचीन रूपामध्ये आणि या विठुरायाच्या रूपामध्ये या दोन्ही पूजेमध्ये तुळशीचं आणि तुळशीच्या मंजिऱ्यांचं महत्त्व राहील. त्याशिवाय कुठलीही पूजा पूर्ण होणार नाही, असं हे विठुराया तिला वचन देतात. आणि दरवर्षी माझे भक्त तुझा आणि माझा विवाह घडून आणतील. म्हणून आपण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचा विवाह साजरा केला जातो. प्रत्यक्षात विठुराया आणि पूर्ववत असलेले साक्षात विष्णू भगवान, त्यांचं जे जुनं आहे ते विष्णू भगवान, तेच पंढरीचे विठुराया आहे मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे ते तिला वचन देतात की तुझा आणि माझा विवाह घडून आणतील भक्त. तर त्यासाठी आपण कार्तिक महिन्यामध्ये जे विठुरायानं वचन वृंदेला दिलेलं आहे, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तिची स्थापना केलेली आहे. हे विठुरायाच्या वचनाप्रमाणे झालेलं आहे. हा साक्षात्कार असल्यामुळे विठुरायाच्या वचनाप्रमाणे झालेला आहे. तिला त्याचप्रमाणे विष्णूला आपण धन्वंतरी म्हणून पण पूजल्या जाते. म्हणून आयुर्वेदामध्ये तुळशीचं सर्वात जास्त महत्त्व आहे. तर हा तिला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. तर आपण तिचा विवाह हा विठुरायाच्या म्हणण्याप्रमाणे घडवून आणत असतो दरवर्षी. तर अशा प्रकारे आपण काय म्हणतो, वृंदावनाजवळ म्हणजे आपण घरामध्ये जे वृंदावन लावलेलं आहे तुळशीचं, आपण कुठली पण गोष्ट ठेवतो तर आपण रांगोळी वगैरे काढली, दिवा लावला, तर आपण काय म्हणतो, वृंदावनाजवळ आहे लावलेला. वृंदावन म्हणजे मराठीमध्ये तुळशीची जागा, तुळशी जिथे लावली जाते. तर पूर्ण इंडियामध्ये तुळशीचं हे रोपटं जेही हिंदुत्ववादी लोक आहेत त्यांच्याकडे, सनातन धर्मियांकडे तुळशीचं रोपटं लावलेलंच आहे. म्हणून ही वृंदा नावाची मुलगी वृंदावन झालेली आहे प्रत्येक घरामध्ये. तर हिचं असं महत्त्व आहे. तर हिला वचन दिलेलं आहे विठुरायाने, म्हणून आपण तिची पूजा करतो. तिला लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असल्यामुळे साक्षात लक्ष्मी विष्णूंची पत्नी म्हणूनही आपण तिची पूजा करत असतो. तर साक्षात लक्ष्मीचा वास असते कार्तिक महिन्यामध्ये, म्हणून तुळशीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे मैत्रिणींनो. तर ही स्टोरी जी आहे, ही स्टोरी मला पण दुसरीकडून माहीत पडलेली आहे. मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की जेवढं मला माहीत होतं मी तेवढं तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ रोज दिवा वगैरे लावून स्वच्छ करून तुळशीची पूजा केली जाते. त्यानंतर मैत्रिणींनो दुसरा विषय आहे तो म्हणजे शनिवारी आहे कालभैरव अष्टक जयंती, म्हणजे उद्याला. मी आज व्हिडिओ टाकत आहे तर उद्या जशी कालभैरव अष्टक जयंती आहे.
तर कालभैरवाष्टक जयंतीला आपल्याला कुठल्याही देवीच्या मंदिरापुढे कालभैरवाचं मंदिर असतेच किंवा स्पेशली पण कालभैरवाचं मंदिर असतेच. जर कालभैरवाचं मंदिर नसेल मैत्रिणींनो, तर तुम्ही आपले जे शिवजी आहे, शिवजींना पण तुम्ही अभिषेक, हार वगैरे घालून कालभैरवांच्या नावाने पूजा करू शकता. कालभैरवाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. तुमच्या मागच्या कटकटी आणि तुमचे काही कामं होत नसतील तर ते कामं पूर्ण करण्यास मदत करते. वर्षभरात जेही तुमच्या घरात चाललेलं असेल ते मिटवण्यासाठी या कालभैरवाची पूजा केली जाते मैत्रिणींनो. तर 11 वेळा मैत्रिणींनो तुम्ही कालभैरव अष्टक वाचा. उद्याच्या दिवशी अभिषेक करा, हार वगैरे वाहा, पिवळ्या हार वगैरे वाहा. नसेल तुम्हाला मिळत कालभैरवाचं मंदिर तर तुम्ही कालभैरवाच्या नावानेच तुम्हाला महादेवाचा अभिषेक करायचा आहे. 11 वेळा स्वामी समर्थ सेवेच्या पुस्तकामध्ये 11 वेळा कालभैरव एक वेळा लिहिलेला, आपण ते घरी 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. जे स्वामी सेवेकरी आहे ते तर सर्व करतातच. 11 वेळा तुम्हाला ते म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला चार मुखाचा दिवा लावायचा आहे. चार मुखाच्या दिवामध्ये तुम्हाला थोडंसं सरसोचं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहे. तर काळे तीळ टाकायचं आहे तर नाही तर काळे उडीद टाकायचे आहे. असं दोन प्रकारे तुम्हाला करायचं आणि कालभैरवाचं नाव घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य, या पूजेला नैवेद्य एकदम साधा सिंपल आहे. नैवेद्य हा दोन प्रकारचा, बाजरीची भाकर किंवा मग भरीत, निंबू आणि कांदा हा याचा एक नैवेद्य. दुसरा नैवेद्य गोड गुळाची पोळी आणि तूप हा यांचा नैवेद्य आहे. या दोन नैवेद्यापैकी तुम्हाला जो जमेल तो तुम्ही करू शकता मैत्रिणींनो. तर अशा प्रकारे तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. तो दिवा तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे, चौमुखी दिवा कालभैरवाच्या नावांनी. आणि त्यानंतर धूपबत्ती किंवा अगरबत्ती जी तुम्ही यूज करत असाल कुठल्याही ब्रँडची, कुठल्याही कंपनीची, ती लावायची आणि कालभैरवाच्या नावाने घरातील लोकांना अंगारा लावायचा, त्याचं नामस्मरण करायचं. अशा प्रकारे साधी, सरळ आणि सोपा उपाय हा कालभैरव जयंतीचा आहे. तर तुम्हाला कालभैरवाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काळ्या कलरची ओढणी, हार, दुपट्टा काळा हे पण त्या कालभैरवाला खूप प्रिय आहे. कालभैरव म्हणजे शनीचा एक हे आहे आणि महादेवाचं एक रूप आहे. जे रूप कालभैरवचं रूप कुठलं मानलं जातं, ज्या वेळेस पार्वती मातेने स्वतः रूप कालिंका मातेचं रूप धारण केलं होतं, त्यावेळेस प्रत्येक वीरभद्र नावाचा कालभैरव तिनं तयार केलेला होता. तो प्रत्येक देवीच्या मंदिराच्या पुढे कालभैरव, कोणी त्याला वीरभद्र असं म्हटलं जातं. तर त्याचप्रमाणे याची पूजा केली जाते. साधी, सरळ, सिंपल. प्रत्येकाने कालभैरव अष्टक जयंती साजरी करावी. उद्या कालाष्टमी आहे मैत्रिणींनो, तर तुम्हाला जमत असेल तर करा. एवढी माहिती सांगण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला होता, बाकी काही नाही. तुम्हाला मला असं वाटतं की तुम्हाला तुळशीची जी माहिती सांगितली मी ती आवडलेली आहे. प्रत्येकीने आवर्जून आपल्याकडे तुळशी लावा आणि तुळशीच्या रोपट्याची पूजा करा. साक्षात विष्णूंचा अवतार म्हणून आपण त्याची पूजा केली जाते. साक्षात विष्णूंनी तिला, विष्णू आणि विठुरायाने तिला साक्षात्कार दिलेला आहे. त्यामुळे आपण वृंदेची वृंदा कशी झाली ते आज बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.